नमस्कार, इग्नाइट पोलीस भरती या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊया पोलीस भरती दोन हजार एकवीस पुणे शहर Cut Off लागला होता एकशे पन्नास मार्कांपैकी, एकूण जागा होत्या सातशे वीस. ओपन मेल एकशे चौतीस, फिमेल एकशे सव्वीस, ईडब्ल्यू एस मेल एकशे तीस, फिमेल एकशे सोळा, ओबीसी मेल एकशे सव्वीस, फिमेल एकशे बारा, एसबीसी मेल एकशे बावीस, फिमेल एकशे तीन, व्हीजेए मेल एकशे सत्तावीस, फिमेल एकशे वीस, एन टी बी मेल एकशे सव्वीस, फिमेल एकशे बारा, एन टी सी मेल एकशे एकोणतीस, फिमेल एकशे वीस, एन टी डी मेल एकशे एकोणतीस, फिमेल एकशे सोळा, एस सी मेल एकशे एकवीस, फिमेल एकशे नऊ, एस टी मेल एकशे पंधरा आणि फिमेल एकशे पाच. हा होता पुणे शहर अर्थात पुणे सिटीचा दोन हजार एकवीसचा Cut Off. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस होण्याची खूप चांगली संधी आहे. जवळपास सतरा हजार चारशे एकतीस जागा आहेत, त्यामुळे जोरदार तयारी करा. अगोदर आपलं ग्राउंड होणार आहे, त्यानंतर आपली लेखी परीक्षा होणार आहे. पंधरा एप्रिल पर्यंत आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. पोलीस भरतीच्या परिपूर्ण गायडन्ससाठी आजच इग्नाइट अकॅडमीचे ऍप्लिकेशन डाउनलोड करून पोलीस भरतीची बॅच जॉईन करा. कमी दिवसामध्ये जास्त अभ्यास होण्याच्या अनुषंगानं ही आपली दोन पुस्तकं आहेत, पोलीस भरतीचा ट्रिकी ढोकळा आणि एक आहे वन लायनरचं पुस्तक. ही दोन्ही पुस्तकं सुरेश बारगळ सरांची इग्नाइट पब्लिकेशनची आहे, ज्याचा आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे आणि ही दोन्ही पुस्तकं तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंटवरती मिळत आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा. अशाच प्रकारे पोलीस भरतीशी संबंधित नवीन नवीन माहिती प्राप्त करण्यासाठी इग्नाइट पोलीस भरती हे युट्यूब चॅनल तसेच इग्नाइट अकॅडमीचं इंस्टाग्राम पेज फॉलो करा.